नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज अठ्ठावीस मे, दररोज सकाळी आपण साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आपण पाहतोय कालचा प्रश्न, खालील कोणत्या देशात चोवीसावी हिंद महासागर रिम असोसिएशन बैठक आयोजित करण्यात आली होती? तर उत्तर आहे श्रीलंका देशात आयोजित करण्यात आली होती. कुठल्या देशात? श्रीलंका देशात. लक्षात असू द्या. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न, कुशी मैनी हा मोनॅको एफ टू शर्यतीत जिंकणारा कितवा भारतीय ठरला आहे? तर पहिला भारतीय ठरलेला आहे. लक्षात असू दे, आपल्याला माहित असावं, पहिला भारतीय ठरलेला आहे. काय खासियत आहे? भारताच्या युवा ड्रायव्हर कुश मैनीने Monaco Grand Prix F two sprint शर्यत जिंकून इतिहास रचला. पहिला भारतीय एफ टू शर्यत जिंकणारा पहिला भारतीय ठरलाय. ही भारताच्या मोटर स्पोर्ट्ससाठी एक महत्वाची आणि अभिमानास्पद उपलब्धी आहे. विजय कामगिरी डम्स है ना, लुकास ऑइल या टीमसाठी खेळताना त्याने पोल पोझिशन वरून सुरुवात केली आणि तीस फेऱ्यांची शर्यत यशस्वीपणे पूर्ण करत विजय मिळवला. राष्ट्रीय अभिमान त्याच्या विजयामुळे मोनॅकोमध्ये भारताच्या राष्ट्रगीत वाजले, जो संपूर्ण देशासाठी एक गर्वाचा क्षण होता. स्पोर्ट आणि पार्श्वभूमी, कुश मैनीने सुरुवातीपासून जे के रेसिंग आणि टी व्ही एस रेसिंग सारख्या भारतीय संस्थांचा पाठिंबा लाभला आहे. तो दोन हजार साली बंगळुरू कर्नाटक येथे जन्माला आला होता. आज त्याचे वय पंचवीस वर्ष आणि आपल्या भारतासाठी पहिल्यांदा ही स्पर्धा जिंकलेली आहे, तर गर्वाची बाब आहे. दुसरा प्रश्न, सर्बियाचा टेनिस खेळाडू नोवाक जोकोविच टिंबटिंब विजेतेपद जिंकणारा जगातील तिसरा खेळाडू ठरला आहे. तर तो शंभरावा, लक्षात ठेवा, शंभरावा त्याने विजेतेपद पटकवलेले आहे आणि जगातील तिसरा ठरलेला आहे. सर्बियाचा टेनिसपटू नोवाक जोकोविचने जिनेवा ओपन पंचवीस स्पर्धा जिंकून आपल्या कारकिर्दीतील शंभरावे विजेतेपद पटकवले आहे आणि तो ओपन एरामध्ये शंभरहून अधिक एकेरी विजेतेपद जिंकणारा जगातील तिसरा खेळाडू आहे. पहिला आहे जिमी कॉर्नर्स अमेरिका एकशे नऊ पदके, दुसरा आहे रॉजर फेडरर स्वित्झर्लंड एकशे तीन पदके, तिसरा ठरला नोवाक जोकोविच सर्बिया देशाचा आहे आणि त्याने शंभर विजेतेपद पटकवलेले आहेत. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने शैक्षणिक संस्थांना तंबाखू आणि पदार्थ मुक्त करण्यासाठी देशव्यापी अंमलबजावणी मोहीम सुरू केली आहे? तर ती शिक्षण मंत्रालयाने सुरू केलेली आहे. कोणी? शिक्षण मंत्रालयाने सुरू केलेली ही योजना आहे. ठीक आहे, पुढं चौथा प्रश्न, भारतातील पहिले माहुतांचे गाव कोणत्या राज्यात निर्माण करण्यात आले आहे? तर उत्तर आहे तमिळनाडूमध्ये ते राज्य निर्माण करण्यात माहुत नावाचं गाव निर्माण करण्यात आलेले आहे. हे गाव तमिळनाडूच्या निलगिरी जिल्ह्यात असलेल्या मधुमलाई व्याघ्र प्रकल्पाच्या थेप्पाकडू हत्ती कॅम्पसमध्ये वसलेली आहे. या प्रकल्पाचा संपूर्ण खर्च पाच पॉईंट सहा कोटी रुपये, त्या अंतर्गत चव्वेचाळीस नवीन घरे बांधण्यात आली आहे. ठीक आहे, बघा कुठे आहे? मधुमलाई व्याघ्र प्रकल्पाच्या थेप्पाकडू येथे आहे. हत्ती कॅम्पस म्हणून ते वसलेलं आहे. पाच पॉईंट सहा कोटी खर्च आलाय, चव्वेचाळीस नवीन घर आहेत. ही सर्व घरे वन विभागाने बांधली आहेत. त्यात पिण्याच्या पाण्याची सुविधा, शौचालय आणि मुलांसाठी खेळाचे मैदान देखील आहे. मधुमलाई येथे काम करताना मृत्युमुखी पडलेल्या हत्तींच्या नावावरून प्रत्येक घराला नाव देण्यात आलेले आहे. म्हणजे नाव सुद्धा हत्तीच्या नावावर पडले, जो हत्ती मुख्य मृत्युमुखी पडलाय त्याच्या नावावरून देण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो जाऊया पुढे आपण नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, ओके. पाचवा प्रश्न, पहिले खेलो इंडिया बीच गेम्स पंचवीस सर्वाधिक पदके कोणी जिंकले आहेत? मित्र हो, प्रश्न खूप सुंदर विचारलाय. आपल्या सर्वाधिक पदके कोण जिंकलेले आहेत असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारलेला आहे. तर आपलं राज्य महाराष्ट्र. ठीक आहे, महाराष्ट्राने सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे की महाराष्ट्राने सर्वाधिक पदके जिंकले आहेत. आपण थोडं डिटेल पाहूया याच्याबद्दल मित्र हो, लक्षात ठेवा, कारण की आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, मग सगळ्यात पहिला पॉइंट असा आहे, हम्म, सगळ्यात पहिला पॉइंट असा आहे मित्रांनो की एकोणीस ते चोवीस मे पंचवीस दरम्यान झाली. ठिकाण दादरा नगर हवेली दीव दमण. एकोणीस मे पंचवीस रोजी घोघला बीच दीव येथे उद्घाटन. समारोप मित्रांनो चोवीस मे दीव येथील ऐतिहासिक I N S Khukri स्मारकात झाला. शुभंकर पर्ल नागाव बीचवर नियमितपणे दिसणारा डॉल्फिन. खेळ सहा स्पर्धक दोन प्रात्यक्षिक खेळांचा समावेश. सहा खेळ स्पर्धा खेळ फुटबॉल, व्हॉलीबॉल, सेप कॉटका kabaddi, pena coslick tag, open water swimming आणि प्रात्यक्षिक क्रीडा टॅग ऑफ वॉर आणि मलखांब असे टोटल सहा स्पर्धात्मक खेळ होते, लक्षात ठेवा, आणि दोन प्रात्यक्षिक खेळ होते. ठीक आहे, आणि पाहायला गेलं सर्वाधिक पदके महाराष्ट्राने घेतलेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे. तर आपण जर थोडं पाहायला गेलं तर महाराष्ट्राने पाच गोल्ड घेतले आहेत, पाच सिल्वर घेतले आहेत आणि दहा एकूण पदके ब्रॉन्झ घेतले आहेत. अशा तऱ्हेने वीस पदकं महाराष्ट्राने घेतलेले आहेत. आणि मणिपूरने जर पाहायला गेलं तर टोटल चौदा पदके घेतले आहेत, परंतु गोल्ड सहा घेतलेले आहेत. सॉरी, गोल्ड पाच घेतलेले आहेत मणिपूरने आणि सिल्वर जर पाहायला गेलं सहा पदकं घेतले आहेत. जर तरी सुद्धा एक नंबरला मणिपूर आहे तर आणि दोन नंबरला आपलं महाराष्ट्र आहे. तर का? कारण की सिल्वर पदकं सहा आणि आपण पाच घेतलेले असल्यामुळे, एक कमी असल्यामुळे मणिपूर एक नंबरला आणि महाराष्ट्र दोन नंबरला आहे. पण सर्वाधिक पदकं जर पाहायला गेलं महाराष्ट्र राज्याने घेतलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे. ओके, चलो सहावा प्रश्न, दरवर्षी टिंबटिंब मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिन म्हणून आपण साजरा करतो. तर पंचवीस मे हा दिवस आपण फुटबॉल दिन म्हणून साजरा करतो. सात मे चोवीस रोजी संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभेने पंचवीस मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिन म्हणून साजरा करण्याचा ठराव मंजूर केला. पहिला आंतरराष्ट्रीय फुटबॉल सामना चो पंचवीस मे एकोणीसशे चोवीस रोजी पॅरिसमध्ये झालेल्या उन्हाळी ऑलिम्पिक खेळादरम्यान खेळला गेला. म्हणून हा दिवस आपण पंचवीस मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिन म्हणून साजरा करतो. आणि तो कधी साजरा संयुक्त राष्ट्रांनी हे केला चोवीस पासून, म्हणजे गेल्या वर्षापासून तो मान्यता दिली गेली. आणि आपण हा पाहिला गेला तर पहिला आंतरराष्ट्रीय फुटबॉल खेळला गेला, त्यासाठी पंचवीस मे हा दिवस जागतिक फुटबॉल दिन म्हणून आपण साजरा करतो. ओके, सातवा प्रश्न पाहतोय मित्र हो आपण की I I T Guwahati संशोधकांनी मशरूमच्या कचऱ्यापासून आणि नैसर्गिक, ठीक आहे, एन्झाईम लॅकेस पासून बनलेल्या टिंबटिंब हे नवीन सांडपाणी प्रक्रिया तंत्रज्ञान विकसित केले आहे. तर त्याचं नाव आहे भीमा. लक्षात ठेवा, भीमा ही प्रक्रिया केलेले काय सुरू केले मित्रांनो, सांडपाणी प्रक्रिया तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे. पाहूया डिटेल पाहूया काय आहे. हे तंत्रज्ञान पाण्यातील नव्वद ते पंच्याण्णव टक्के धोकादायक प्रतिजैविके काढून टाकतो आणि कोणतेही विषारी उपउत्पादन सोडत नाही. हे तंत्रज्ञान परवडणारे आणि शाश्वत आणि ग्रामीण शहरी दोन्ही भागांसाठी योग्य आहे. याचा समावेश विश्वकर्मा पुरस्कार चोवीस मध्ये करण्यात आलेला आहे. हे सुद्धा आपल्याला तितकंच माहिती असणं आवश्यक आहे. भीमा नाव लक्षात ठेवा. नेक्स्ट आठवा, कान्स चित्रपट महोत्सव पंचवीस अठ्याहत्तरावी आवृत्ती टिंबटिंब चित्रपट निर्माते जाफर पनाही यांना It Was Just an Accident या चित्रपटासाठी पाल्मे डी पुरस्कार जिंकला. तर ते कोणत्या भाषेतील होतं चित्रपट लक्षात ठेवा, इराणी चित्रपट होता, लक्षात ठेवा. म्हणून हा इराणी चित्रपट होता. ठीक आहे, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तेरा ते चोवीस मे पंचवीस रोजी ठिकाण फ्रान्समध्ये झालं. पाल्मे डी पुरस्कार हा कान्स चित्रपट महोत्सवात दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. तो सर्वोत्कृष्ट वैशिष्ट्यपूर्ण चित्रपटाच्या दिग्दर्शकाला दिला जातो. पाल्मे डी ओर तो फक्त एक अपघात होता. पाल्मे डी अभिनेता Wagner Moura The Secret Agent, अभिनेत्री नादिया मेलती the little sister आणि दिग्दर्शक Kleber Mendonca Filho The Secret Agent या चित्रपटाला मिळालेला आहे. ठीक आहे, आणि सर्वोत्कृष्ट चित्रपट इराणी चित्रपट आहे, लक्षात ठेवा, जाफर पनाही यांचा It Was Just an Accident. ठीक आहे, ओके. पुढं नववा प्रश्न, एक राष्ट्र एक अभियान आणि प्लास्टिक प्रदूषण मोहीम खालील कोणत्या प्रमुख उपक्रमाशी सुसंगत आहे? तर ती मिशन लाईफशी सुसंगत आहे, लक्षात ठेवा. याचं उत्तर काय असणार आहे? मिशन लाईफ असणार आहे. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. मोहिमेचा उद्देश नागरिकांना प्लास्टिक प्रदूषण कमी करण्यास, विशेषतः एकदा वापरता येणारे प्लास्टिक कमी करण्यास आणि पर्यावरणपूरक पर्याय स्वीकारण्यास प्रेरित करणे आहे. ओके, दहावा प्रश्न, कोणत्या देशाने ओहिसामा म्हणजे ओहिसामा प्रकल्प सुरू केला आहे? तर लक्षात ठेवा, नावावरून कळतं, ओहिसामा जर पाहायला गेलं जपान देशाने सुरू केला आहे. काय आहे? अंतराळातून सौर ऊर्जा पृथ्वीवर वायरलेसने पाठवण्याचा प्रयोग हा प्रकल्पाचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, वायरलेसने पाठवावं, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओ ओसियामा जपानी अर्थ सूर्य आहे, लक्षात ठेवा. ओके, चला अकरावा प्रश्न, नीती आयोगाच्या दहाव्या गव्हर्निंग काउन्सिलची परिषदेचे आयोजन गव्हर्निंग काउन्सिल परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर लक्षात ठेवा, नवी दिल्लीमध्ये करण्यात आले आहे. कधी झालं? चोवीस मे रोजी झालं. लक्षात ठेवा, नीती आयोगाच्या दहाव्या गव्हर्निंग काउन्सिलची बैठक. थीम काय होतं? विकसित भारत दोन हजार सत्ते ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस साठी विकसित राज्य. नीती आयोगाचा फुल नेम काय? National Institute for Transforming India, लक्षात असू दे. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. स्थापना एक जानेवारी दोन हजार पंधरा, मुख्यालय दिल्ली, अध्यक्ष नरेंद्र मोदी, उप अध्यक्ष सुमन के बेरी, सीईओ बी व्ही आर सुब्रमण्यम. आणि नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष देशाचे पंतप्रधान असतात, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. कोणत्या राज्यात राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर संशोधन केंद्र येथे सागर भवन ध्रुवीय इमारतचे उद्घाटन करण्यात आले? तर ते गोवामध्ये करण्यात आलेलं आहे. तेरावा प्रश्न, जागतिक थायरॉइड जागरूकता दिवस कधी साजरा केला जातो? तर तो पंचवीस मे रोजी साजरा केला जातो. युरोपियन थायरॉइड असोसिएशनची स्थापना एकोणीसशे पासष्ट मध्ये पंचवीस मे रोजी झाली, म्हणून पंचवीस मे हा दिवस आपण थायरॉइड दिन म्हणून आपण साजरा करतो. नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, डीआरडीओच्या प्रमुखांचा कार्यकाल एक वर्षांनी वाढवण्यात आला, त्यांचे नाव काय आहे? तर समीर व्ही कामत. ऍक्च्युली तपन कुमार डेक्का आयबीचे प्रमुख आहेत, त्यांचा सुद्धा एक वर्षाने वाढवण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा तर डीआरडीओचं फुल नेम काय? संरक्षण संशोधन विकास संस्था, स्थापना एकोणीसशे अठ्ठावन्न, मुख्यालय नवी दिल्ली, अध्यक्ष समीर कामत, पहिले अध्यक्ष दौलत कोठारी. ओके, नेक्स्ट पंधरावा, नवी दिल्ली येथे विंग्स इंडिया सव्वीसच्या कार्टन रेझर कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केले आहे? तर उत्तर आहे राम मोहन मोहन नायडू यांनी केले आहे. सोळावा, गोव्यातील कोणत्या संस्थेत केंद्रीय पृथ्वी विज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी सागर भवन ध्रुवीय भवन याचे उद्घाटन केले आहे? तर उत्तर आहे राष्ट्रीय ध्रुवीय आणि महासागर या या संस्थेत त्यांनी स्थापन केलेले आहे. ओके, सतरावा, जागतिक कासव दिन कितवे वर्ष साजरा करत आहे? तर पंचवीसावे वर्ष साजरे करत आहे. अमेरिकन टार्टॉइज रेस्क्यू दरवर्षी तेवीस मे रोजी जागतिक कासव दिन साजरा केला जातो. दोन हजार मध्ये अमेरिकन टॉर्टॉइज रेस्क्यूने पहिल्यांदा याची सुरुवात केली आणि आज त्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत.
पुढे अठरावा, मलेशियन मास्टर्स बॅडमिंटन चॅम्पियनशिपमध्ये कादंबी श्रीकांतने कोणते पदक जिंकले? कादंबी श्रीकांत आपले भारतीय आहेत, तर लक्षात ठेवा त्यांनी कोणतं पदक जिंकलं आहे असा आपल्याला विचारलेलं आहे. तर लक्षात ठेवा सिल्वर पदक जिंकलेलं आहे. कोणतं? सिल्वर पदक जिंकलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, जेणेकरून असे सुद्धा प्रश्न आपल्याला पडू शकतात. ओके, पुढे नेक्स्ट क्वेश्चन जाऊया आपण पुढे. हा, Rising North East investment investor summit पंचवीसच्या उद्घाटन समारंभात पीएम मोदी यांनी ईशान्येकडील प्रदेशाला कोणते नाव दिले आहे? तर अष्टलक्ष्मी हे नाव दिले आहे. काय नाव दिले मित्रांनो? अष्टलक्ष्मी हे नाव देण्यात आलेले आहे. आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, बघा जे ईशान्येकडील जे राज्यांचा जो काही प्रश्न नाव आहे, म्हणजे बोलतात ना की rising north east north rising north east investor summit, लक्षात ठेवा, त्यासाठी हे नाव देण्यात आलेलं आहे. नाव काय त्याचं मित्र हो, लक्षात ठेवा की अष्टलक्ष्मी असं नाव पीएम मोदीजीने दिलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. विसावा प्रश्न बघतोय मित्र आपण, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी, हा थोडंसं थांबलो जरा मी, ठीक आहे, हा तर देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी भारतीय हवाई दलासाठी पाचव्या पिढीतील स्वदेशी डीप है ना पोझिशन, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ॲडव्हान्स मीडियम कॉम्बॅट फायटर विमान विकसित करण्याच्या एका मेगा प्रोजेक्टला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याची जबाबदारी कोणाकडे देण्यात आलेली आहे? तर डी आर डी ओ कडे देण्यात आलेली आहे. आजचा प्रश्न, देशातील पहिल्या ए आय आधारित डेटा सेंटर पार्कची पायाभरणी नुकतीच कुठे झाली? ऑप्शन आहे महाराष्ट्र, छत्तीसगड, राजस्थान, उत्तराखंड. आपण उत्तर द्यावा की याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्रो, आपण सर्व सर्व प्रश्न घेतले, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे, प्रत्येक प्रश्न अभ्यास अभ्यासासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपण सगळे प्रश्न वाचून घ्यावे जेणेकरून आपल्याला मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you.